वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. खरंच असे महान व्यक्ती जन्माला आणि त्यांचा गावोगावी, गल्लोगल्ली, गावागावात वाढदिवस करण्यासाठी अहम भाग्य पाहिजे, कारण त्यांनी तसेच कार्य करत आहे. त्याची नोंद सरकार तर घेत आहे आणि निसर्ग पण घेत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मनात त्यांचं एक आदर्शाचं स्थान आहे. तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी आणि आयुर्बल यशोबलो प्रजा प्रजा पशूनामच्या तोह देवी वनस्पती. खरंच आपण सकाळपासून जे आपल्या हातात ब्रश येते, पहिले आपण कडुलिंबाची काडी घ्यायचो, पण आज आपण आयुर्वेदिकाचाच आपण तेवढा वापर करू शकत नाही. कडुलिंबाच्या फांद्या आणून त्याची कांडी बनवून त्याचा यूज करू शकत नाही. पण असा आता स्वामीजींनी ते जे केलं आहे ते आपण ब्रश पेस्टच्या मार्फत वापरतो. म्हणजे सकाळी उठून आपल्याला जडीबुटीची हे आवश्यकता पडते जीवनात आणि आपण त्या आचरणात पण आणतो. प्रत्येक गोष्ट आपल्या घरातल्या स्त्रियांना सगळ्यांना माहिती आहे. आपल्या स्वयंपाकघराच्या तिखट मिठाच्या डब्यापासून तर आपल्या लवंग, विलायची, सुंठ, मिरे, आलं, सांबार सुद्धा एवढी जडीबुटी सुंदर आहे का दररोज दररोज आपण त्याचा वापर केला तर आपलं किडनी स्टोन पण पडून जाते आणि आपलं पोट साफ होणे, युरिन साफ होण्यात मदत होते. हे कितीतरी आपल्याला घरात माहिती असते, औषधी माहिती असते, पण आपल्याला मला असं वाटते जसं चरक ऋषींनी, च्यवनप्राश ऋषींनी जे कार्य केलं त्याचाच पुनर्जन्म आपण बघत आहोत बालकृष्णजींचा. असे महान व्यक्ती जन्माला येणं खूप भाग्य वाटते. तसंच आमच्या स्वाध्याय परिवारामध्ये आम्ही एक दिदींचा वाढदिवस साजरा करतो 12 जुलैला, असंच वृक्षदिन म्हणून साजरा करतो. पण त्या वृक्षाचा आम्ही संगोपन करतो. एक जरी वृक्ष राहिला.